tukayabhakta मधुसूदन लेखांक 7. आज आपल्याला खेदाची बाब सांगण्यासाठी माझं मन जड झालं आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्हा हा पुण्यप्रद आणि धार्मिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातून लौकिक असा जिल्हा आहे. परंतु आपल्या नीच वृत्तीच्या राज्यकर्त्यांनी विकासाची चुकीची धोरणं राबवून हा संपूर्ण पवित्र पंचक्रोशी परिसर आज प्रदूषित, अशांत व नद्या तर नर्कमय करून टाकल्या आहेत. खेड व मावळ तालुक्याचा बराच मोठा भाग हा औद्योगिकीकरणासाठी जाहीर झाला आहे. इथे कोट्यावधी वर्षांपूर्वी निर्माण झालेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामधील क्षेत्र भंडारा, भामचंद्र, तीर्थक्षेत्र इंद्रायणी, देहू, आळंदी या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पावनभूमीत चाकण, तळेगाव परिसरात अनेक मोठमोठ्या उद्योगधंद्याच्या कंपन्या उभारल्या आहेत, उभारल्या जात आहेत. वारकरी धर्माचा साक्षात्कारी पाया असलेल्या भामचंद्राला, भंडारा, घोराडा या डोंगरांना या बिल्डर लोकांनी आपल्या विळख्यात घेतलं आहे. इथल्या परिसरातील क्रूरपणे केलेली वृक्षतोड तसेच भामचंद्रगडाची विटंबना ही तर या संतपीठ तपोभूमी क्षेत्राला धोका पोचवणारी घटना आहे. मायबाप संत सज्जन हो, या संतभूमीला छेद देणाऱ्या नीच प्रवृत्तीच्या लबाड लांडग्यांच्या अवलादींनी, अनेक स्वार्थी बिल्डरांनी पवित्र डोंगरांना खाणीसाठी सुरंग लावून भामचंद्राचे लचके तोडले आहेत. अशा प्रकारे जगद्गुरू तुकोबारायांच्या साधनाभूमीचे अस्तित्वच संपुष्टात आणण्याचा प्रयत्न चालवला आहे. आणि ही वस्तुस्थिती महान साधक तपोमूर्ती tukayabhakta मधुसूदन महाराज यांना सहन होत नव्हती. म्हणूनच त्यांनी या भंडारा भामचंद्राच्या मुक्तीसाठी संतभूमी संरक्षक संघर्ष समितीची स्थापना केली आणि या पुण्यभूमीचा संघर्ष आपल्या शिरावरती घेतला. संपूर्ण जीवन एका ध्यासाने तुकोबारायांसाठी अर्पण करून वारकरी धर्माचे अधिष्ठान असलेल्या भंडारा भामचंद्र घोराडा पर्वतासाठी सर्वस्व पणाला लावले आहे. वास्तविक या पुण्यभूमीचे संरक्षण व संवर्धन करणे ही सर्वांची जबाबदारी असताना आपण कोणीही ती जबाबदारी जर घेत नसू तर आपली या भूमीत जगण्याची आपली पात्रता आहे का, हे ज्याने त्याने आता स्वतः तपासले पाहिजे. त्यागाविन का मिळेल आम्हा स्वातंत्र्याचे भाग्य, ही मधुसूदन महाराजांच्या भामचंद्र अक्षरसाकी ग्रंथदर्पणातील साकी आम्ही स्मरणात ठेवायला हवी. या प्रस्थापितांच्या विरोधात tukayabhakta मधुसूदन महाराजांनी भंडारा भामचंद्र डोंगराच्या मध्यवर्ती शिंदे गावात अणुबांब बनवणाऱ्या अमेरिकन डाऊ कंपनी विरोधात संघर्ष उभा केला नसता तर या संतभूमीची फार मोठी हानी झाली असती, खूप मोठे संकट आले असते.
MIDCमुळे आज इंद्रायणी रसायन झाली आहे. विकासाच्या नावाखाली एकांतिक भंडारा डोंगरात परमार्थाच्या नावाखाली आज बाजार मांडला जात आहे. तपोभूमी भामचंद्र डोंगराची तोडफोड तर चालूच आहे. त्यामुळे आजही ही संतभूमी आपल्या पायकांकडे आशेने पाहत आहे. राज्यकर्त्यांच्या वाईट करणीमुळे आज तुकोबांची तपोभूमी, डोंगर पर्वत सुरक्षित नाहीत. आणि हे सांगण्यासाठीच तर हा आपला भामचंद्र मुक्ती संघर्षाचा लढा आहे. इति संकलन आणि लेखन विजय दणाणे.